मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या मुलाचं मोफत शिक्षण करायचं असेल तर यासाठी RTE 25% admission म्हणजे राखीव गटातून या ठिकाणी तुम्ही मुलाचे ॲडमिशन हे मोफत करू शकता. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज हे भरावे लागतात. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्ही या ठिकाणी वेबसाईट पाहू शकता. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. परंतु हे अर्ज सध्या सुरू झालेले नाहीत. फेब्रुवारी महिन्यामध्ये हे अर्ज हे सुरू होतील. तर यासाठी हा अर्ज सुरू होण्याची अपडेट मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यावेळेस हे फॉर्म सुरू होतील त्यावेळेस सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. हे अर्ज कशा प्रकारे भरायचे आहेत याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला समजून जाईल. आता आपण पाहणार आहोत की आपल्याला यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं जे ऍडमिशन घेणार आहे त्याचं आधार कार्ड सुद्धा इथे लागणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जन्माचा दाखला, बर्थ सर्टिफिकेट म्हटलं जातं, हे इथे लागणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण पाहिलं तर तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला पालकांच्या नावाने असला तरी चालतो. याच्यामध्ये हा दाखला 1 लाख रुपयांच्या आतमध्ये असायला हवा. त्याचबरोबर हा जो दाखला आहे हा दाखला तहसीलदार यांचा असायला हवा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर ओपन कास्ट मध्ये असाल तरच तुम्हाला हा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. जर तुम्ही अदर कास्ट मध्ये असाल तर तुम्हाला याचा इथे उत्पन्न दाखला लागणार नाही. तुम्हाला जातीचा दाखला हा कंपल्सरी असणं आवश्यक आहे. पालकांचा हा जातीचा दाखला असला तरी इथे चालतो. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पत्त्याचा पुरावा आहे. पत्त्याचा पुरावामध्ये पालकांचं आधार कार्ड इथे लागेल. जर आधार कार्ड नसेल तर तुम्ही लाईट बिल देऊ शकता, तुमचा घराचा आट देऊ शकता किंवा रेंट अग्रीमेंट सुद्धा इथे तुम्ही देऊ शकता. ही सर्व कागदपत्रे ज्यावेळेस तुमच्याकडे असतील त्यावेळेस तुम्ही हे फॉर्म भरू शकता. आता हे कागदपत्र जे आहेत हे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तुमचा प्रवेश हा निश्चित म्हणजे डिक्लेअर होणार आहे, तुमचं ऍडमिशन त्या ठिकाणी होणार आहे, तिथे पडताळणीसाठी तुम्हाला ही कागदपत्रे द्यावी लागतील. जर हे कागदपत्र नसतील तर तुमचा अर्ज हा फेटाळला जाऊ शकतो, कॅन्सल त्या ठिकाणी होऊ शकतो. तर यासाठी हे डॉक्युमेंट अगोदरच काढून ठेवा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. ज्यावेळेस फॉर्म सुटतील त्यावेळेस तुम्ही लगेच फॉर्म या ठिकाणी भरून घ्या. ही जी साईट असते मित्रांनो, ही साईट खूप स्लो चालते, कारण की नवीन नवीन फॉर्म सुरू झालेले असतात, त्यामुळे सर्व लोक त्या पोर्टलवर फॉर्म भरण्यासाठी तयार असतात. तुम्ही जर ह्या फॉर्म भरायचं म्हणलं तर तुम्ही पहाटे या ठिकाणी अर्ज करू शकता. तर याची सुद्धा कल्पना तुम्हाला दिली जाईल की आपल्याला हा अर्ज कशा प्रकारे व्यवस्थितरित्या भरायचा आहे, याची सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या या चॅनलवर मिळून जाईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना याची माहिती समजेल. जे तुमचे पाहुणे मंडळी असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना याची माहिती कळेल, ते या ठिकाणी डॉक्युमेंट काढतील आणि फॉर्म भरतील. तुम्हाला हा मोफत प्रवेश मिळणार आहे. तुमचं जर घरापासून शाळेपर्यंत अंतर हा 3 किलोमीटरच्या आतमध्ये असेल तर तुमचा प्रवेश म्हणजे 80% चान्सेस या ठिकाणी असतात की तुमचा प्रवेश त्या ठिकाणी होऊन जाईल. तर इतकी डॉक्युमेंट लवकरात लवकर काढा, तुमचा फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरून घ्या. धन्यवाद.